नमस्कार मित्रांनो, आम्ही जॉन सेना, तो John Cena 3 star my YouTube channel. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहेत अंडा कढी. तर फायनली आमचा गॅस केला आहे रेडी, इथे ठेवला आहे. आणि आम्ही बघा दादा इकडं अंडा पाण्यामध्ये टाकून झाले ते रेडी गाईस. तर आता आम्ही थोडा कापायचा बॅलन्स आहे आमचं, काहीच नाही केलं, फक्त पहिला आम्ही अंडे ठेवतो उकडत, कारण की अंडे उकडायचं महत्त्वाचं आहे आम्हाला. तर पाहू शकताय सुमिता स्वतः आहेत आमचा, अंडी उकडत घेतो आहे. बाकीची पोरं आमची सर्व कामाला वाटलेली आहेत अपलोडिंगला. सर्वांचं पेपर काम बाकी राहिलेलं आहे, तर लेखन अपलोडिंग सर्वच बॅलन्स तर बॅलन्स असल्यामुळे कोण आले नाही, तर आम्ही सर्व इथे आहेत. तर पटापटा करून घेतो. चुला बिला पेटलेला आहे काहीच, 2 मिनिटात पटकन कापून घेतो कांदा बिंदा आणि चला पटकन खाऊन घेतो अंडा कढी. आज काहीच नाही भेटलं ॲक्च्युली. आज आम्हाला सुकी मच्छी आणायची होती पण नाही भेटली, बोंबील नाही भेटला, नाही वाकटी भेटली नाही, काहीच नाही भेटलं. तर नेक्स्ट टाईम येतं तर पटकन घेऊन येतो उद्या परवा आणि बघू खाऊ. तर आता या मित्रांनो, पटकन करा काम करून घेतो पटापट. मित्रांनो, आम्ही आता कांदा कापायची वेळ झाली आहे बघा, कांदे कापायला घेतले दादाने. मस्तपैकी खाऊ कापून. मला धनिया भेटलीच नाही होती बघा, लसूण तोडून तोडून असं कुसकरून कुसकरून टाकू, म्हणजे उदाहरण ठेसाच आहे, पण सध्या आम्ही तोडतो त्याला तिथेच. फायनली मित्रांनो, आम्ही आता कांदा कापायची वेळ आली आहे, कांदा कापून घेतोच मस्तपैकी कांदा कापून दोन टाकले म्हणजे.
कांदा नाही, असाच टाकला काय बारीक करू.
बारीक केलं कांदा मग फायनली तर टमाटर कापायची वेळ आता कांदा कापून झालाय आणि बघू शकता ग्रीन पूर्ण सलाड ओके. आपला गावठी मसाला बघा, गावठी ठेचून गावठी काम कर तमाम टमाटर कापून. आले काय अक्षय आले का
गाडी पुढं बनवत्या गाडी आहे पुढं. ए परत गाडी पुढे घे जराशी.
फायनली मित्रांनो, आता बटाट कापून घेतो आम्ही, की बटाट पण आपल्याला राहू दे, हो, चाल पण राहू दे.
चाल राहू दे.
आणि बघू शकते आमचा कचुंबर भाई खतरनाक गाईज.
चाल शिवाय मजा नाही.
हा कचुंबर आम्ही आता ग्रेव्हीमध्ये टाकणार, त्याच्यामुळे ग्रेव्ही आमची जाड होणार. आणि इकडे आमचे कांदा म्हणजे काय असतं ते सर्व कापून घेतले, बटाट पण आता कापून होतोय. तर चला आता आम्ही आणखी अंडी बघूया गाईज. तर इथे अंडी होतात रेडी. हा बघा उकळ आलेला आहे अंड्यांना गाईज, कडकमध्ये तर अंडा आता होणार, आता बाहेर काढणार आम्ही आता. दोन माझ्याकडे
एक
तो तिकडे झगडे मारतो, त्याच्या पुढे काय ते पेटी घेणार आहे. काय झालं ठेवतो याला. आम्ही बोललो, आपण बोललोच ना तुला, जर आपण तुला आता माहिती कोणच गेलं.
आणि मित्रांनो बघू शकता आता आम्ही अंडी पण सोलतो एकीकडे, एकीकडे आमची अंडी उकडलेली आहेत, सोलून घेतो. तर आम्ही कांदा वाफेवर मारायला ठेवलेला आहे, वाफेवर मरतोय कांदा, आता तिकडे बघू शकतो मित्रांनो.
तो एक काम कर.
आणि आमचा गॅस जरा वेगळ्याच पद्धतीने पेटतोय गाईस, कडकच गॅस आहे आमचा जरा, इकडे तिकडे धावतोय गॅस, बघू शकता. योगेश दादाला दिला आहे दुसरा काम अंडी सोलायचं, आणि अंडी सोलायला दुसरा कोण भेटला नाही तर अंडी सोला आमच्याकडे एकच आहे, योगेशच आहे. या योगेशाला बोलू अंडी सोलायचं काम कर, कारण की दुसरा कोण करणार नाही ना. सोल्या बोला तर तुम्ही पाहू शकताय अंडी सोल्याजवळ आला, अंडी काढते. आता कशी काय निघली रे मग? झाली नाही, झाली नाही तर निसा लाखाच्या वार्ता करते, तर तुला काय कळत नाही ना वरती मला शिकवेल.
अरे
हां, जरा शिकला तरच कर, जरा मी करेन तर तू खा फक्त नालायक.
आतून जरा जरा बरा
अरे आतून तर मला माहिती आहे, मी जरा सांगतो तुला ना. तर गाईज बघू शकता आपला अंडा बघा रेडी झालेला आहे, मऊ मऊ कडकमध्ये शिजलेला आहे. ओके, तर अंडे अजून आहेत बाकी बॅलन्स. तर अक्षयचा आज झाला आहे कांड, कारण की अक्षयने कांड केला आहे, गाडीचं स्टार्टर काहीतरी झालं आहे मित्राला. आपण बघू सकाळ नंतर. अक्षय पहिले अंडी सोलून घे. ते जणू कवटा सोलायला बोलवलं याला, कवटा सोलून घे अक्षय, 2-4 कवटा एक्स्ट्रा सोल आणि एक्स्ट्राच खाऊ आपण, ठीक आहे ना. तर गाईज बघू शकता कसले जोडलेत अंडी सोलायला आणि कवटा सोलायला.
ग्लास घाल परत अश्विनच्या पुढे जात.
<laughs> कवटा आणि मस्त करतो फोडणीवर आज ग्रेव्ही ओके काम करतो गाईज. ते बघा हे लाल मसाला आहे. ए दादा हळद दे थोडीशी.
इकडे अरे ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात.
फायनल मित्रांनो लाल मसाला करतोय.
अरे मसाला आहे ना.
हां
याला काय हळद एवढी काय अंड्याला काय
पाणी मध्ये बरं लई पाणी
कमी कमी टाक.
आणि मीठ करून
हा अंडा मसाला म्हणजे कवाट मसाला नाही,
ताती गोव्याच्या भाषेत ताती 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 छू छान ती चायनीज झाली.
काय होतं टाकी आहे. आवडता मॅगी मसाला आवडतोय, जाम आवडतो मला. काय बोलतात हाजीन काय हाजी पाणी
हायजीन अजून नको जास्त पाणी मात्र
ते मरण जातं ना मग.
ग्रेव्ही मग ग्रेव्ही करून मग वाढवूया ना पण.
चला ग्रेव्ही होणार अंडा ग्रेव्ही, एक ग्रेव्ही त्यानंतर अंड्याची होणार कढी, अंडा कढी करतो आम्ही आज. आता इथे समोर तुम्ही जग आणि बटाटे तर दाखवतो यांच्या समोरच. मी पण टाकू आता.
अरे स्टार्टरची अरे ब्रश गेले त्याची नको स्टार्ट मारू. बस बस
फायनली मित्रांनो बघू शकता आम्ही करतो अंडा कट कडकमध्ये. हे बघा अंडे कट होतात मित्रांनो.
फायनली मित्रांनो अंडे झाले तिखट मस्तपैकी बघा. आता आम्ही लास्टला या अंडे याच्यात टाकून देऊ मस्त की आपले अंडा कढी होणार रेडी. एक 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 अंडा कट होते. हे पाडशी अजून एक आम्ही बघा कचुंबर बनवतो आम्हाला खायला सर्वांना जेवणावर मस्त की कांदा आणि टमाटर कापून त्याच्यात मीठ पण टाकत होता आणि थोडासा मसाला, लाल मसाला टाकत होता, आणखी टेस्ट येईल बघ जरा.
मुंबईला आहे रे. हा शाळेत आला भोगायची ओव्हरटेकिंग जाणार आहे, उद्या जाणार आहे.
मॅगी मसाला संपवला मी असं की त्याच्या असं बघ काल परत त्याचा. तर मित्रांनो आता होणार एक 10-20 मिनिटात आमचा कढी आहे ना, आग लागली नाही तर आग लागली का माहिती नाही, कारण की आग पण अशी लागली तर गॅस पण कंची फुटल्या का समजत नाही.
तू कुठे आहे? दादा चाकू उलटा घ्या.
तर बनवलं तुम्ही गाईस बघूया आजची कढी महाराज. या बघूया आता आपण झालाय की नाही, उकळ आलाय की नाही बघूया. कार कार अरे एवढा काय टेकते झाला, काय घाबरतोय, असा उचलत असं ठेवायचा. तर फायनल मित्रांनो उकळ आलाय आणि मला बाहेरला वास पण आला होता.
हा असं लांब टोमॅटो कापलं बरोबर केलं.
पाणी टाकायचं म्हणा नाही, बघतो बरोबर असं कधी
नको, बस झालं पाणी. परफेक्ट.
मला जसं लोकांना दाखवा आपल्या मित्रांना. मस्त टेस्ट झाली. अजून पिऊ काय थोडा खार झाला थोडा रे नको, भातात मी टाकू कमी मग कर बरं.
खाली झालं पाणी होत मग.
गाईस आता आम्ही आले अंडा टाकतो एक पहिला फोडून, कच्चा आहे पण माझी नाही कच्चा आहे की आम्ही पाण्यात टाकला होता, बघूया. हाय हाय कच्चा आहे, कच्चा आहे.
जॉन भाई
क्या
आणि इकडं
तर फायनली आम्ही मित्रांनो बघा अंडा टाकला फोडू आम्ही सगळं.
पण याच्या आडी पाहिजे.
आता अंडाची कढी झाली जाड गाईस, एक नंबरमध्ये बघा कसे वाटते तुम्हाला आपली कढी अंड्याची. हा अंडा आहे तोडून टाकला मस्त की. आता याच्यात आम्ही थोड्या टायमात अंडा मित्रांनो बघूया पुन्हा एकदा कडक झालेला आहे गाईस, कडकच. बाबा बाबा झाली ग्रेव्ही रेडी कडकच. तर आणखी आणखी कोपरं देऊया वाफ देऊन, बटाटा होऊन जाईल बरोबर ना.
अजून अजून वाप उभं यायला पाहिजे.
हां तर एकदा तरी पण दाबून बघ जरा, नाही ना तर मित्रांनो हो द्या बटाटा जरा आम्हाला.
नाही
फायनल मित्रांनो आम्ही आता आलोत बघा सारे पुन्हा एकदा पुन्हा एकदा झाला ओके.
जरा शिजायला आहे बटाटे, जरा शिजायला आहे, जरा शिजायला आहे.
हो हो दिले एक मध्ये मग आपल्या अंडी टाकूया. तर बघूया आमची आता अंडी आहेत, एक एक टाकायचे प्लॅन झाले. तर योगिता उचल आणि टाक मस्त हाताने आपल्या अंडी. थांब तू कानशी हातात हां हां पूर्ण बुडून जातात.
सापूस
आला गेला
जरा
एक नंबर गाईस.
त्या उकळी बरोबर दादा जातील खाली.
त्या ताटावरती ठेवा आणि वाफेवर ठेव.
तर बघू शकतो आपले अंडी झाले रेडी गाईस, एक नंबर. ओके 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 काय काय नाही ते नंतर उतरलं की ते काय त्याचा काय कच्चा विचार समजत नसतो तो.
कोथिंबीर पण टाकू का आता? का नंतर टाकूया कोथिंबीर?
बाकी ओके ना, पण मस्त टेस्ट बीस वास आलाय.
एकदम
सर चला मित्रांनो, बाकी झाला रेडी सगळा.
दादा मीठ टाकलं जास्त नको टाकू.
आता अंडी टाकून ठेवली त्याच्यात, कारण की एक उकळा अंड्याचं देणंच आहे, कारण की त्याचा ग्रेव्हीचा जो मसाला आहे ते पूर्ण आपल्या अंडीमध्ये रुमला पाहिजे, घुसला पाहिजे, घुसून आपल्या तोंडात आला पाहिजे, तर एकदम भारी वाटणार गाईस. तर होऊ द्या. आणि आता एकदम उकळं म्हणजे आपलं बटाट पण पूर्ण ओके होऊन जाईल. आणि आता आपण बसू मग जेवायला. पण बसं नाही ॲक्च्युली, थोडंसं राईस व्हायचं राहिलं आहे, हे पटकन करून टाकतो. आणि राईस लगेच राईस ठेवू. राईस झाला की आम्ही खाऊन घेऊ.
मला ना हे करून दे ना उधर हे बघ
आणि आमच्या मागे आला आमचा अक्षय दादा, आताच आलेला आहे गाईस आणि कामात बिझी आहे. काम जास्त आहे, काम जाम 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 जामच काम पडलं अंगावर, <laughs> कामावर आलं आहे, काम करणार ना गाईस, पैसा कमवते, काम करायला नको का.
त्याच्या आधी कुठं तर अजून जरा जरा बोललो.
तर भेटूया आपण, राईस ठेवू आणि राईस करून भेटल्या आपण जेवायला. एक 10 मिनटं अगोदर आपण पहिला टेस्टसाठी पण भेटणार, अंडा कसं होणार कसं नाही आम्ही तुम्हाला दाखवणार. चला टेस्टसाठी हो एक 10 मिनटात टेस्ट. आम्ही आलो एकदा झालं की नाही बघायला, आणखी आम्ही वाफेवर ठेवला होता मगाचपासून, तरी भरपूर मिनटं झाले बघा, झाले आहेत Okay झाले मित्रांनो.
धन्यवाद. That's great. Final final final.
आणि पण नाही काढू बघ ना हात या टाटा कर,
काय काढू? बटाटे काढू का?
हे घे बटाटे काढ. हां फायनली मित्रांनो बघू शकतो आम्ही टेस्टसाठी करतो बटाट. आणि एक कर, 2-3 कर, बटाटे आपल्यासाठीच आहे, ते खावाच आहे. असा पण काढ.
काढतो ना.
मित्रांनो आम्ही बटाट झालाय का बघून घेतो आणि खरंच बटाट ओके झाले बघा, कचुंबर झाले बटाट्याचा. आणि आता टेस्ट करतो.
काय खूप गरम आहे. असं असं भात त्याच्यावर पकडूस.
मस्त कडक राईस एक अंडा करी,
बाय मिस्टेकली कोथिंबीर राहिली घालायची.
अंडा आलाय, अंडा आलाय, एक नंबर सुपर बाई. कडक मध्ये कडकमध्ये राईस आलाय आमचा. मित्रांनो बघू शकता मी तर राईस धुवायचा प्लॅन केला आहे. राईस धुतो आमचा योग्य दादा, राईस धुतला की परत लगेच पटकन आम्ही राईस.
आता मी फक्त तंबाखू घेत असतो.
अच्छा अरे तंबाखू नको, तंबाखू सेहत के लिए हानिकारक होता है भाई, उसको जान दो, खाली मीठ डाल दो.
बस
काही आहे? अरे टाक अजून.
जास्त
नाही नाही काय नाही, काय नाही होणार, काय होणार नाही.
ये नको ये जॉन.
हो मी सांगतो, वाईट झालं तर मला टोटा बोल. बरं टाक टाक टाक, पाणी आहे पर पाण्याचा अनुभव तर घे, मीठ आलं नाही मी सांगतो घे, नाही टाकतो.
ये नको बस झाला ये वासना टाक. वासना टाकू.
पुरे हो.
अरे योगचा काय होणार आहे तुला. फायनल आम्ही गॅस पेटवला आहे आणि आता फायनल आमचा राईस जाणार वरती. बघा बसलाय योग्य स्वतः मला बसवतोय राईस. आणि हो दे, आणि त्याचं झाकण योगा यो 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 झाकण ठेव वरचा का बोल पटकन होईल नाही.
आणि फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम
हां फायनली बघा मित्रांनो, राईस ठेवला आम्ही.
छोटी प्लेट होती ना, ते ठेवा ना, ते गरम होईल रे.
राहू दे. तर आमचा राईस केला आहे आणि आमचा अंडाकडी पण ओके झाले, टेस्ट झाली एकदम परफेक्ट पद्धतशीर. थोडासा हलकासा नमक आहे, मग आम्ही काय केलं माहिती आहे का, मिठाला राईसमध्ये मीठ कमी केलं आहे, थोडंसं कमी केलं आहे.
कन्वर्ट
पाहिजे तर घेऊ आणि खाऊ, त्यात काय विषयच नाही. तर या मित्रांनो खायला एक 10 मिनिटानंतर आपण जेवण करून घेऊ. आणि बघा सिरियस झालं आहे कामामध्ये. अरे काम करतो का व्हिडिओ बघतोस?
मच्छीचा.
मच्छर लाईट ना तुम्ही गाडी. ओके ठीक आहे. तर गाईस पक्षीला मच्छर चावतात, काहीतरी उपाय असाच सांगा. मच्छरला काय कोलगेट लावू की काय लावू? कोलगेट लावू अक्षय?
शंभर गाठ पडले पद्धतशीर असं मला बरोबर वाटतो.
तर <laughs> काय लागले काय म्हटले? तर मित्रांनो <laughs> झालं आपला एक 10 मिनिटं द्या, 10 मिनिटं जेवायला बसू आपण आणि दाखवू तुम्हाला अंडाकडे आमची John Cena 3 star my YouTube show.
मला माहिती होतं मगाशी फाटलेली, माझी पहिलीच फाटली. मी जेव्हा पहिलं बाईक घेतलं तेव्हा कळलं मला फाटलेली आहे.
तर मित्रांनो चॅनल आपला स्वतःचा आहे आणि आपण स्वतः एन्जॉय करतो, एन्जॉय करत राहतो आपण. बाकी टेन्शन सोडू, लोकांचं पैसे देतच राहू, पण एन्जॉय करायचा सोडायचा नाही आपण मित्रांनो.
तुम्ही लोक कंट्रोल करू शकता नाही, मी काय गाणं कंट्रोल करणार नाही.
जीवन आहे, जीवन जगलाच पाहिजे माणूस. ठीक आहे, होऊ द्या. बाकी बसलेच बघा आमची गँग सर्वजण. तर आपलं हे देखील काम राहिलं आहे बॅलन्स आणि आपलं काम अपलोडिंगचं राहिले. तर आपला मोहन दादा, मोहन दा काम करतोस ना? मग आपलं काही काहीतरी अंदाज किती झालं? होईल ना? होईल, होईल, अंदाज तुझा होईल ना?
होईल होईल, टेन्शन नाही.
आणि उद्या पेपर घेऊ पहिला आपण जाऊन. ओके. तर मोहन आपला स्वतः आपलं काम करतोय, कारण की मी स्वतः जेवण बनवत होतो म्हणून मी थोडा त्याला सांगणार की मी जेवण करतोय, तू काम करून घे, बाकी नंतर आपण बघू काय असेल ते नंतर. तर नंतर पहिला जेवण, पहिली पोटपूजा, मग देवपूजा. देव तर आपल्या पाठीच आहेत, काय वाद नाही, देव आपला खास आहे. श्रीराम म्हणजे आपला हनुमंत, हनुमंत म्हणजे जीवाचा जीव आपला. ठीक आहे मित्रांनो, या जेवण करायला आता काम करतोय आपण, पण निघूया आणि जेवण करून घेऊया. फायनली मित्रांनो मी जेवण घेतलेलं आहे, बघू शकताय मस्त बटाटे अंडा वगैरे सर्व सोबत आहे आपल्या. आणि जेवूया आणि टेस्ट करून बघूया. तर गाईज
क्वार्टर कुठं आहे?
पद्धतशीर गाईज मस्त. आणि अंडा
हा बाबा, मच्छर आहे.
कडक मित्रांनो, भारी झालाय जेवण. ओके मस्त ना.
चला करा जेवण.
Okay bye.
पेलवान धनंजय.
पावसाळा सगळं मी जेव्हा बसलो, सुमित आता बसलाय आणि अक्षय पण बसलाय. अक्षय ओके ना? अक्षय काय करणार ना?
काय
आणि हा भात आहे ना,
तर बाबा बाबा रागत अक्षय दादा बसतोय, जेवण जेवण घेतात सगळेजण जवळ बसलेत.
काय करणार आहे उद्याला गाव, उद्याला गावाला बसतो.
तर काहीच कडक मस्त.
सकाळी मारू सर होलीवर.
उद्या सकाळी मला
फक्त भात आतमध्ये नेऊन दो, बाकी राहू दे भांडी.
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसं वाटतं व्हिडिओ नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.